A time there was a tin tin man who lived in a tin tin house in a tin tin place. Down one day this tin tin man.
The Country Mouse. Once upon a time, a dormouse went on a visit to his cousins in the country. The country mouse was a simple, rustic fellow in town friends. He gave him a hearty welcome, beans, cheese and bread were all he had to offer.
Tundra Pradesh, taiga Pradesh, गवताळ प्रदेश, उष्ण वाळवंटी प्रदेश.
बुके तयार.
विषय: भविष्यवेधी शिक्षण निवडीचे महत्त्व. प्रस्तावना. आजचा काळ वेगवान बदलांचा काळ आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, AI, robotics, आंतरजाल आणि जागतिकीकरणामुळे शिक्षणाचे स्वरूप झपाट्याने बदलत आहे. पारंपरिक शिक्षण प्रणाली जिथे फक्त माहिती देण्यावर भर दिला जात असे, तिथे आजच्या काळात विद्यार्थ्यांना भविष्याच्या गरजांनुसार तयार करणे अत्यावश्यक झाले. भविष्यवेधी शिक्षण हा विषय आजच्या शैक्षणिक युगामध्ये अत्यंत महत्त्वाचा ठरतो.
विषयाची निवड का केली? या विषयाची निवड करण्यामागे मुख्य उद्देश म्हणजे आगामी काळातील शिक्षणाची दिशा, गरजा आणि संधी ओळखणे. आजची मुले उद्याच्या जगात केवळ नोकऱ्या शोधणारी नसून नव्या संधी निर्माण करणारी असावीत. त्यासाठी शिक्षणात बदल आवश्यक आहेत. भविष्यवेधी शिक्षण म्हणजे असे शिक्षण, जे विद्यार्थ्यांना 21व्या शतकातील कौशल्यांनी सुसज्ज करते.
जसे की विचारशक्ती, सर्जनशीलता, समस्यांचे निराकरण, संवाद कौशल्य, तंत्रज्ञानाचा वापर आणि सामाजिक जबाबदारी. भविष्यवेधी शिक्षण म्हणजे असे शिक्षण जे विद्यार्थ्यांना भविष्यातील आव्हानांना समर्थपणे सामोरे जाण्यास तयार करते. हे शिक्षण केवळ ज्ञान देत नाही, तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देते. यामध्ये खालील घटकांचा समावेश होतो. पहिलं आहे कौशल्य आधारित शिक्षण. फक्त पुस्तकातील ज्ञान नव्हे, तर व्यावहारिक जीवनासाठी आवश्यक कौशल्ये विकसित करणे. उदाहरणार्थ संवाद कौशल्य, नेतृत्व गुण, संगणक व डेटा साक्षरता, भावनिक बुद्धिमत्ता इत्यादी. दुसरे, तंत्रज्ञान आधारित शिक्षण. शिक्षणात स्मार्ट क्लास, डिजिटल साधने, AI, virtual reality यांचा वापर. यामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण अधिक रोचक, सखोल व अनुभवात्मक होते.
बुके तयार करून दाखवणार आहे. बुकेसाठी लागणारे साहित्य: कागद, स्टेपनर, पाने, फुले, कात्री. आम्ही तुम्हाला बुके तयार करून दाखवत आहोत.
तिसरं, आंतरशाखीय शिक्षण. विज्ञान, कला, गणित, समाजशास्त्र इत्यादी विषयांमध्ये परस्पर संबंध जोडून शिक्षण देणे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशील आणि विश्लेषणात्मक विचार विकसित होतो. चौथे, शाश्वत विकासाचे शिक्षण. पर्यावरण संवर्धन, सामाजिक जबाबदारी.
जिल्हा अहिल्यानगर, राज्य महाराष्ट्र. आम्ही इयत्ता सातवीचे विद्यार्थी आहोत. आम्ही सोलार सिस्टीम हा प्रोजेक्ट पाच जणांच्या टीमनी मिळून केला आहे. सौरमाला सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह, उपग्रह, लघुग्रह, धूमकेतू आणि इतर वस्तू मिळून होणारे सौरमाला तयार होते.
या विषयाचे सामाजिक आणि शैक्षणिक महत्त्व. पहिले, विद्यार्थ्यांना भविष्यातील करिअरची तयारी. भविष्यात 60% पेक्षा जास्त नोकऱ्या बदलणार आहेत, असे संशोधन सांगते. त्यामुळे शिक्षण पद्धतीत बदल करून विद्यार्थ्यांना जीवन कौशल्ये देणे आवश्यक आहे. दुसरे, शिक्षकांची भूमिका बदलणे. भविष्यवेधी शिक्षणात शिक्षक हे केवळ ज्ञानदाता नसून मार्गदर्शक, प्रेरक आणि सहप्रवासी बनतात. तिसरं, शिक्षणाचे वैयक्तिकरण. प्रत्येक विद्यार्थ्याची शिकण्याची गती, आवड आणि पद्धत वेगळी असते. तंत्रज्ञानाच्या मदतीने वैयक्तिक शिकण्याच्या संधी वाढवता येतात. चौथे, आर्थिक व सामाजिक विकास. भविष्यवेधी शिक्षणामुळे सक्षम, रोजगारक्षम आणि सामाजिकदृष्ट्या जबाबदार नागरिक तयार होतात, ज्यामुळे राष्ट्राचा सर्वांगीण विकास होतो. विषयाची गरज. पारंपरिक शिक्षण पद्धतीत केवळ गुण मिळवणे हेच उद्दिष्ट असते, पण भविष्यातील जगात कौशल्ये आणि नवकल्पना महत्त्वाची ठरणार आहेत. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि स्वयंचलनामुळे अनेक पारंपरिक नोकऱ्या नष्ट होतील. त्यामुळे विद्यार्थ्यांना नव्या तंत्रज्ञानाची समज, सर्जनशील विचार आणि अनुकूलता शिकवणे आवश्यक आहे. ग्रामीण आणि शहरी भागातील डिजिटल दरी कमी करण्यासाठी देखील भविष्यवेधी शिक्षणाची गरज आहे.
भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक. त्यांनी 1908 साली लोणावळ्याला Phalke Engraving and Printing Press वर.
भारतातील भविष्यवेधी शिक्षणाची दिशा. भारत सरकारने राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 मध्ये भविष्यवेधी शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले आहे. या धोरणानुसार शिक्षण अधिक लवचिक आणि बहुआयामी केले जाईल. कौशल्य आधारित शिक्षणावर भर दिला जाईल. डिजिटल साक्षरता वाढवली जाईल. विद्यार्थ्यांमध्ये क्रिटिकल थिंकिंग आणि इनोव्हेशन वाढवले जातील. ही पावले भारताला ज्ञानाधारित अर्थव्यवस्था बनवण्याच्या दिशेने नेणारी ठरतील. विषयाच्या निवडीमागील उद्दिष्टे. पहिले, शिक्षणाला आधुनिकतेकडे वळविणे. दुसरे, शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांना भविष्याच्या शिक्षणाच्या गरजांची जाणीव करून देणे. तिसरं, तंत्रज्ञानाचा उपयोग करून गुणवत्तापूर्ण शिक्षण साध्य करणे. चौथं, विद्यार्थ्यांमध्ये आत्मनिर्भरता आणि नवकल्पना विकसित करणे. पाचवे, शाश्वत आणि समावेशक शिक्षण प्रणाली निर्माण करणे. परिणाम आणि अपेक्षित बदल. भविष्यवेधी शिक्षणामुळे पुढील सकारात्मक बदल अपेक्षित आहेत. शिक्षण हे रोजगार केंद्रित आणि कौशल्य आधारित बनेल. विद्यार्थी आत्मविश्वासपूर्ण, सर्जनशील आणि जबाबदार नागरिक बनतील. ग्रामीण आणि शहरी शिक्षणातील अंतर कमी होईल. शिक्षण व्यवस्थेत पारदर्शकता आणि सहभाग वाढेल.
निष्कर्ष: 21व्या शतकातील शिक्षण हे फक्त माहिती देणारे नसून जीवन घडविणारे शिक्षण असावे, ही काळाची गरज आहे. म्हणूनच भविष्यवेधी शिक्षण या विषयाची निवड अत्यंत योग्य आणि अर्थपूर्ण आहे. हे शिक्षण विद्यार्थ्यांना फक्त नोकरीसाठी नव्हे, तर जीवन जगण्यासाठी, समाज घडविण्यासाठी आणि देशाच्या प्रगतीसाठी तयार करते. भविष्यातील आव्हानांना समर्थपणे सामोरे जाण्यासाठी विद्यार्थ्यांना तयार करणे, त्यांना आत्मनिर्भर, सर्जनशील आणि जागतिक नागरिक बनवणे हाच या विषयाच्या निवडीचा खरा हेतू आहे.